श्री शिवलीलामृत कथासार. लेखक जितेंद्रनाथ ठाकूर. वाचक मनीषा. अध्याय चार. विमर्शन आणि कुमुद्वती, चंद्रसेन आणि श्रीकर. श्री गणेशाय नमः. हे शंभू महादेवा, तू पार्वतीच्या मनोरूपी सरोवरातील राजहंस आहेस. तू उदार आहेस, कापुराप्रमाणे गौरवर्णाचा आहेस. तुझे गुण अगम्य आहेत, अपरंपार आहेत. तरीही सर्व लोक भक्तिभावाने तुझ्या गुणांचे वर्णन करतात. तुझा आदी, मध्य व अंत कोणालाही कळत नाही. तू सर्वांचे आदिकारण आहेस. तूच सर्व गोष्टींचा कर्ता आहेस. तू कोठे, केव्हा व कसा प्रकट होशील हे ब्रह्मादिकांनाही सांगता येत नाही. जगात सर्वच तुझा सर्वत्र तुझाच निवास आहे. भक्तांचे मनोगत जाणून तू त्यांच्यासाठी ते जेथे असतील तेथे तू प्रकट होतोस. याविषयीची एक कथा सुताने शौनकादिकांना सांगितली, ती अशी. विमर्शन राजाची कथा. फार पूर्वी किरात देशात विमर्शन नावाचा राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी होता. त्याने आपल्या अनेक शत्रूंचा निपात केला होता. तो मद्यमांसांचे सेवन करीत असे. त्याला शिकारीचा छंद होता. मृगयेदरम्यान तो मोठी हिंसा करायचा. त्याच्या अंतपुरात चारी वर्णांच्या स्त्रिया होत्या. तो त्यांच्याशी संग करायचा. तो निर्दय होता, गैरवर्तन करायचा, अधर्माने वागायचा. पण असे असले तरीही त्याच्या अंगी एक विलक्षण गुण होता. तो म्हणजे शिवभक्ती हाच तो गुण. तो नित्यनियमाने शंकराची यथाविधी पूजा करायचा. कुमुद्वती ही त्याची पट्टराणी. ती अत्यंत हुशार व गुणवान होती. आपल्या पतीच्या स्वभावातील या दोन परस्परांविरुद्ध वैशिष्ट्यांचे तिला नेहमीच नवल वाटायचे. एके दिवशी राजा व राणी एकांतात गप्पागोष्टी करीत असताना असताना तेव्हा राणीने निष्कपट भावाने राजाला विचारले, नाथ, तुम्ही नित्य शिवाराधना करत करता. शिवपूजन ही तुमची अत्यंत आवडती गोष्ट. तुम्ही शिवरात्री, सोमवार, प्रदोष अशी अनेक शिवव्रते करता. शिवलीलांचे वर्णन करताना, शिवभजने म्हणताना आनंदाने देहभान विसरून नाचता. एकीकडे शिवभक्तीत अत्यंत तत्पर अशा तुमच्याकडून कितीतरी दोष सतत घडत असतात. आणि हे कसं? विमर्शन म्हणाला, राणी, तुझी शंका बरोबर आहे, पण या वर्तनाचे रहस्य उलगडण्यासाठी मी तुला माझा पूर्व इतिहास सांगतो, तो तू ऐक. मागील जन्मात मी पंपा नामक नगरीत एक कुत्रा होतो. एकदा माघवद्य चतुर चतुर्दशीस अर्थात महाशिवरात्रीच्या दिवशी काहीतरी खायला मिळेल या आशेने मी एका शिवमंदिरासमोर आलो. तेथे शिवपूजा चालली होती. ती मी दुरूनच पाहिली. त्या मंदिराच्या द्वारी उभ्या असलेल्या राजाच्या सेवकांनी मला घालविण्यासाठी काठीने मारले.
तो मार चुकविण्यासाठी पळत असताना माझ्याकडून शिवमंदिराला एक प्रदक्षिणा घडली. भुकेने जीव कासावीस झाला होता. मग मी लोचटपणे पुन्हा तेथे गेलो. सेवकांनी मला पुन्हा हाकलले. मी पुन्हा पळालो. मंदिराला उजवीकडून वळसा घालून थोड्या वेळाने परत तेथेच आलो. मला पाहून एका सेवकाला राग आला. त्याने मला बाण मारला. मी खाली पडून तडफडू लागलो. त्यावेळी शिवलिंगाकडे पाहता पाहताच मी प्राण सोडला. हे राणी, अशा प्रकारे माझ्याकडून त्या पर्वतिथीस उपोषण, शिवदर्शन, प्रदक्षिणा व पा प्राणार्पण घडले. त्या पुण्यकर्मामुळे मला राजाचा जन्म, आत्ताचे हे राजवैभव व शिव उपासनेची गोडी या गोष्टींचा लाभ झाला. असे असले तरी पूर्वजन्मातील श्वानाच्या अंगी असलेले वाईट गुण अजूनही गेलेले नाहीत. म्हणूनच माझ्याकडून असे दोषपूर्ण आचरण घडत असते. ते ऐकून कुमुदवतीला मोठे नवल वाटले. तिची जिज्ञासा जागृत झाली. ती म्हणाली, महाराज, तुम्हाला जर पूर्वजन्मीच्या गोष्टी आठवतात तर आता माझ्याबद्दलही काही सांगा. गतजन्मी मी कोण होते? मला कोणत्या पुण्याईने राणीचा जन्म मिळाला? राजा म्हणाला, पूर्वजन्मी तू कपोती होतीस. एकदा मांसाचा तुकडा चोचीत धरून उडत असताना एक ससाणा तुझ्या मागे लागला. स्वतःला वाचविण्यासाठी तू शर्तीचे प्रयत्न करून उडत होतीस. त्यावेळी तू शिवालयाला तीन प्रदक्षिणा घातल्यास आणि दमून भागून मंदिराच्या शिखरावर बसलीस. तुला खूपच धाप लागली होती. तोच ससाण्याने तुझ्यावर झडप घालून तुला ठार केले. तू मग शिवालयाच्या अंगणातच गतप्राण होऊन पडलीस. या पुण्याईमुळेच तुला राणीचा जन्म मिळाला. कुमुदवतीला आनंद झाला. अधिक जाणून घेण्यासाठी तिने कुतूहलाने विचारले, स्वामी, गेल्या जन्मी आपल्या नकळत ही जी काही पुण्यकर्मे घडली त्याच्या प्रभावाने या जन्मी श्रेष्ठ नरदेह व राजऐश्वर्य मिळाले. त्या पुण्याईचा पुढेही तसाच प्रभाव राहील? तुम्ही त्रिकाल ज्ञानी आहात, म्हणून पुढे आपल्याला कोणते जन्म मिळतील त्याविषयी काही सांगा. राजा म्हणाला, हे चंद्रवदने, हे मृगाक्षी, हे गजकामिनी, आता मी काय सांगतो ते तू लक्षपूर्वक ऐक. पुढील जन्मात मी सिंधू देशाचा राजा होईन. त्यावेळी तू जया नामक राजकन्या होऊन मला वरशील. तिसऱ्या जन्मात मी सौराष्ट्राचा रा राजा होईन. तू कलिंग राजाची कन्या होशील व मला वरमाला घालशील. चौथ्या जन्मात मी गांधार देशाचा राजा होईन. तू मगध राजाची कन्या होऊन माझ्याशी विवाह करशील. पाचव्या जन्मी मी अवंतीचा राजा व तू दाशार राजाची कन्या होशील. तेव्हाही तू माझी पत्नी होशील. राणी थक्क होऊन ऐकत होती. राजा पुढे सांगू लागला, हे प्रिये, सहाव्या जन्मात मी आनर्त देशाचा राजा, तू ययातीची गुणवान कन्या होशील.
तेव्हाही तू माझीच पत्नी होशील. सातव्या जन्मात मी पांड्य राजा होईन. त्यावेळी तू पद्मदेशाच्या राजाची कन्या वसुमती म्हणून जन्म घेशील. त्या जन्मातही आपण पतीपत्नीच असू. मी मोठा पराक्रमी व कीर्तिवान होईन. शिवकृपेने शत्रूंना दंड करीन. धर्मशील होईन. नित्य शिवभजन करीन. लोकांमध्ये शिवभक्तीचा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार करीन. मग आपले सर्व राज्य पुत्राहाती सोपवून तपश्चर्येसाठी घोर अरण्यात जाईल. तेथे अगस्त्य ऋषींना शरण जाऊन शैवपंथाची दीक्षा घेईन. अंती सर्व प्रकारच्या दोषांपासून मुक्त होऊन तुझ्यासह शिवपदास प्राप्त होईन. हे सर्व ऐकून राणीच्या अंगावर आनंदाने रोमांच उभे राहिले. शिवभजनाचा महिमा जाणून तीही मनपूर्वक शिव आराधना करू लागली. सूत शौनकादिकांना म्हणाले, भगवान शंकर अल्पसेवेने संतुष्ट होणारे आहेत. निजकृपेने जीवांचे कल्याण करणारे व मोठे उद्धारकर्ते आहेत. विमर्शन राजाने पत्नीला सांगितल्याप्रमाणे पुढे राजा म्हणून तितके जन्म घेतले. तो ब्रह्मवेत्ता झाला आणि शिवभक्तीने सेवार्थाने पवित्र होऊन पत्नीसह कैलासास गेला. अक्षय शिवपदास पावला. असा आहे शिवभजनाचा महिमा. अतर्क्य आणि अचिंत्य. ब्रह्मा विष्णूही त्याचे वर्णन करू शकत नाही. वेदशास्त्रांनाही त्याचा थांग लागत नाही. शंकराचे गुणकीर्तन ऐकताना ज्याचे मन भावभक्तीने सद्गदित होत नाही, डोळ्यात अश्रू येत नाही, त्याच्याबद्दल काय बोलावे? तो तर अधम दुरात्मा. त्याचा धिक्कार करावा तेवढा थोडाच. त्याचे जगणे व्यर्थच होय. त्याचा धर्म, त्याचे कर्म, त्याची विद्या सारे काही व्यर्थ. श्रोते हो, आता मी तुम्हाला शिवभक्तीची थोरवी सांगणारी आणखी एक कथा सांगतो, ते तुम्ही ऐका. चंद्रसेन राजाची कथा. उज्जैनी नगरात चंद्रसेन नावाचा राज्य करीत होता. तो न्यायी होता. नीतिधर्माने वागायचा. तेथील महाकालेश्वर ज्योतिर्लिंगाची सेवा भक्ती करायचा. त्या राजाचा एक जिवलग मित्र होता. त्याचे नाव मणिभद्र. चतुर मित्र, पवित्र, सर्वज्ञ आणि दयाळू असा गुरु, भाविक आणि उदार असा शिष्य, सुंदर आणि पतिव्रता अशी पत्नी, भगवत भक्ती करणारा आणि भाग्यवान असा पुत्र, व्युत्पन्न आणि श्रवणीय व्याख्यान देणारा वक्ता, दिव्य हिरा, परीस, सुढाळ मोती या सर्व उत्तम गोष्टी मनुष्याला पूर्व पुण्याई पुण्याईनेच प्राप्त होतात. पिता ज्ञानी असणे आणि तोच गुरु म्हणून लाभणे हा तर त्रिभुवनातील अपूर्व भाग्योदय.
चंद्रसेन राजाचे सद्भाग्यही असेच होते. राज्य, ऐश्वर्य, पराक्रम, पतिव्रता स्त्री, शुद्धाचरण व कीर्ती या सर्व विशेष गोष्टी त्याला लाभल्या होत्या. त्याचा मित्र मणिभद्रही राजाने आपले मनोगत व्यक्त करावे, त्याला आपली गुप्त गोष्ट सांगावी इतक्या योग्यतेचा व अत्यंत विश्वासार्ह असा होता. एके दिवशी त्याने चंद्रसेनाला सूर्यासारखा तेजस्वी असा एक अजब मणी आणून दिला. त्या मण्याचे अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म होते. अष्टधातूंपैकी कोणत्याही धातूला त्याचा स्पर्श होताच त्याचे बावनकशी सोने होणे, त्याच्या दर्शनाने रोग बरे होणे अशी त्याची अनेक वैशिष्ट्ये होती. चंद्रसेनाने तो मणी मोठ्या श्रद्धेने आपल्या कंठात धारण केला. त्यामुळे तो इंद्रासारखा रूपवान व अत्यंत तेजस्वी दिसू लागला. तो मणी धारण केल्यापासून त्याच्या राष्ट्रातील दुःख, दारिद्र्य, दुर्भिक्ष, अवर्षण, सर्प, वाघ, तस्करादिकांचा उपद्रव या गोष्टी पार नाहीशा झाल्या. सर्वत्र सुबत्ता व संपन्नता आली. प्रजा सुखी झाली. राजाला युद्धात सर्वत्र जय मिळू लागला. त्याच्या प्रत्येक योजना यशस्वी होऊ लागल्या. त्याला कोणत्याही कार्यात कधीच अपयश आले नाही. वैरी मित्र झाले. त्या मण्याच्या अद्भुत प्रभावाने राजाला उत्तम आरोग्य लाभले. त्याचे ऐश्वर्य दिवसेंदिवस वृद्धिंगत होऊ लागले. चंद्रसेन राजा सर्व गुण संपन्न होता. शिवभक्ती करणारा, विवेकी, चतुर, विरक्त, शांत, निर्मळ, तपस्वी व ज्ञानी होता. असा राजा लाभणे हे प्रजेचे केवढे भाग्य. असो, त्याची वाढती यश, कीर्ती व संपन्नता पाहून पृथ्वीवरचे अनेक राजे त्याचा द्वेष करू लागले. त्याच्याकडील तो अद्भुत मणी आपल्याला मिळावा म्हणून त्यांच्यात मोठी चढाओढ लागली. मणी द्यावा म्हणून अनेकांनी त्याला धमकावले, पण काहीही उपयोग झाला नाही. चंद्रसेन बऱ्या बोलाने ऐकणार नाही हे लक्षात आल्यावर पृथ्वीवरचे अनेक राजे एकत्र आले. प्रचंड सैन्यानिशी उज्जैनीवर चाल करून त्यांनी नगराला चहूकडून वे वेढले. त्यांनी दूतांकरवी राजाला संदेश पाठविला, सामंजस्याने तुझ्याकडचा मणी दे, अन्यथा युद्धाला तयार हो. मोठी बिकट परिस्थिती होती. चंद्रसेन विचारात पडला, काय हा अनर्थ? मूल्यवान वस्तू जवळ बाळगणे म्हणजे संकटाला आयते आमंत्रणच. येथे भूषणच दूषण झाले. अतिशय सौंदर्य सौंदर्य, अतिशय धन, अतिविद्वत्ता, अतिप्रीती, अतिभोग व अति आभूषणे म्हणजे मोठे विघ्नच असते. असो, मण्याच्या हव्यासाने वैरी समोर ठाकले आहेत. यांना मणी दिला तर क्षात्र धर्म काय राहिला? आणि भयंकर युद्ध करायलाही मन तयार होत नाही. मग काय करावे? आता महाकालेश्वराला शरण जावे. तोच आपला स्वामी आहे. तो दीनांचा रक्षक, जगाचा उद्धारक, भक्तवत्सल व निजभक्तांना संकटातून तारून नेणारा आहे.
तो पार्वतीचा प्राणवल्लभ, तो त्रिपुरांतक, जगाचा आत्मा व जगदीश्वर आहे. तो म्हणजे शरणागतांना तारणारे वज्रकवचच. तोच या संकटाचे निवारण करेल. राजाने आता आपला सर्व भार या महाकालेश्वरावर टाकला. सर्व चिंता बाजूला सारून शिवमंदिरात गेला आणि शंकराची विधियुक्त पूजा करू लागला. इकडे त्याच्या प्रधानाने सैन्य जमवून शत्रूशी युद्ध आरंभिले. नगरतटावरून चंद्रसेनाचा तोफखाना वैऱ्यावर आग ओकू लागला. बाहेर असे प्रखर युद्ध चालले असताना देवद्वारी मात्र चतुर्विध वाद्ये शिवभजनाला साथ देत होते. राजा अत्यंत प्रेमाने शंकराची महापूजा करीत होता. आणीबाणीचा प्रसंग असूनही आपला राजा न घाबरता शिवार्चन करीत आहे याचे लोकांना मोठे कौतुक वाटले. अनेक नागरिक ते पूजाकर्म पाहण्यासाठी मंदिरापाशी आले. त्या गर्दीत एक विधवा गवळण आपल्या सहा वर्षाच्या मुलाला कडेवर घेऊन उभी होती. त्या मुलाने राजाने केलेली पूजा, शिवपूजा लक्षपूर्वक पाहिली. राजाने शिवपूजन आटोपल्यावर लोक पांगले. गवळणही आपल्या घरी परतली. अशा प्रकारे ही कथा येथे संपन्न झाली. आता बघूया श्रीकराची कथा. आईच्या कडेवरून खाली उतरल्यावर तो गोपबाळ त्याच्या शेरा घराशेजारी असलेल्या एका उजाड झोपडीत जाऊन बसला. तेथे शिवलिंगासारखा एक गोलाकार पाषाण होता. त्याने त्याभोवती मातीची वेदिका तयार केली. मग स्वहस्ते तयार केलेल्या त्या शिवप्रतिमेची तो मनोभावे पूजा करू लागला. त्यावेळी तेथे कोणीच नव्हते, म्हणून तो एकटा शिवपूजेचा खेळ खेळत होता. त्याने अनेक लहान दगड जमविले आणि पद्मासन घालून बसला. मग राजाने केलेली पूजा मनोमन आठवून शंकराला एक एक उपचार करीत अर्पण करू लागला. त्याला मंत्र, ध्यान, आसन या गोष्टी कशा माहिती असणार? पण तरीही तो प्रेमाने पूजन करीत होता. त्याने पिंडीला मातीचा टिळा लावला. हिरवे गवत व सुगंध नसलेली रानफुले देवाला वाहिली. परिमल द्रव्ये म्हणून मातीच उधळली. धूप दीप नैवेद्य म्हणून शिवाला पाषाणच वाहिले. ओंजळीत माती घेऊन तीच पुष्पांजली म्हणून समर्पित केली. मग त्याने हात जोडले, डोळे मिटले व महाकालेश्वर शिवलिंगाचे मनोमन स्मरण करू लागला. थोड्याच वेळात त्याला दृढ ध्यान लागले. तो देहभान विसरला. तिकडे त्याच्या आईने स्वयंपाक तयार केला आणि त्याला जेवायला हाका मारू लागली. तिने बऱ्याच हाका मारल्या, पण त्याने प्रत्युत्तर दिलेच नाही. त्यामुळे तिला जरा काळजी वाटू लागली. ती बाहेर येऊन त्याला शोधू लागली. तो शेजारच्या ओसाड झोपडीत डोळे मिटून बसलेला होता. तिचा जीव भांड्यात पडला. ती त्याला म्हणाली, अरे बाळा, तू येथे काय करतो आहेस? चल जेवायला चल लवकर. पण तेही त्याला ऐकू गेले नाही. तेव्हा ती रागावली. तिने पुढे जाऊन त्याने रचलेले दगडांचे लिंग व वेदिका उधळून टाकली.
चल उठ, जेवायचे नाही का तुला, असे म्हणून त्याचा हात धरून त्याला उठवू लागली. मुलगा भानावर आला. त्याने डोळे उघडून पाहिले तो काय, त्याने केलेली शिवपूजा उद्ध्वस्त झाली होती. त्याला धक्काच बसला. खूप वाईट वाटले. शिव शिव शिव, हे तू काय केले आई, असे म्हणून तो छाती पिटत आक्रोश करू लागला. आता मी प्राण त्यागच करतो, असे म्हणत दुःखाने मूर्छा येऊन पडला. हे त्याने भलते आचरण पाहून त्याचे त्याच्या आईलाही संताप अनावर झाला. कार्ट्या, तुला उपाशी राहायचे तर राहा, माझ्या मागे हिंडायला तुझ्या मागे हिंडायला मला वेळ नाही, असे म्हणून ती तरातरा निघून गेली. आपले जेवण उरकून गवताच्या चटईवर पांघरून घेऊन ती झोपून लागली. इकडे आपण केलेली पूजा भंगली म्हणून तो गोपबाळ हे शंकरा, हे शिवशंभो, हे महाकालेश्वरा असा विलाप करीत रडत होता. तेव्हा त्या लहानग्या भक्ताचा मनोभाव पाहून त्या लीलानाटकी कैलासनाथाने तिथल्या तिथे एक अद्भुत चमत्कार केला. त्या गवताच्या पडक्या झोपडीच्या ठिकाणी रत्नखचित भव्य शिवमंदिर निर्माण केले. त्याचे खांब हिऱ्याचे होते. कळसही नानाविध दिव्य रत्नांनी अक्षरशः झळकत होता. त्या मंदिराची चारी महाद्वारे रत्नखचित व नक्षीदार होते. गाभाऱ्यात चंद्रापेक्षाही तेजस्वी असे मणिमय दिव्य लिंग होते. त्या मुलाने डोळे उघडले तेव्हा समोरचे दृश्य पाहून त्याला विश्वासच बसला नाही. आपण स्वप्नात आहोत की स्वर्गात, त्याला काहीच कळेना. त्याने गाभाऱ्यात जाऊन शिवाचे दर्शन घेतले. तेथे राजोपचार पूजा सामग्री तयार करून ठेवलेली दिसली. त्यावेळी त्याला झालेला आनंद काय वर्णन करावा. तो तेथेच आनंदाने नाचू लागला. त्याने शंकराची भक्तिभावाने षोडशोपचार पूजा केली, पुष्पांजली वाहिली. मग अत्यंत उल्हासाने शिवनाम घेत नाचू लागला. ते पाहून शंकर प्रसन्न झाला. त्याच्या सन्मुख प्रकट होऊन तो म्हणाला, हे बाळ, मी तुझ्यावर अति प्रसन्न आहे, तरी वरदान तू मागून घे. तेव्हा तो गोपबाळ म्हणाला, देवा, माझ्या आईने तुझी पूजा उडवून लावली म्हणून तू रागवू नकोस. हा तिचा अपराध पोटात घाल आणि तिला क्षमा कर. शंकराने हसून होकार दिला. तेव्हा त्याला हायसे वाटले. तो म्हणाला, हे देवा, थोडा वेळ थांबशील का? मी माझ्या आईला तुझ्या दर्शनासाठी घेऊन येतो. त्या सांब सदाशिवाने तेही मान्य केले आणि तो घराकडे धावला. तर काय आश्चर्य, तेही भव्य दिव्य झाले होते. एखादा रत्नखचित राजप्रसाद जणू. तेथे त्याची आई रत्नखचित दिव्य मंचकावर झोपलेली होती. तिच्या सर्वांगावर नाना विविध अंकल अलंकार होते. तिचे स्वरूप पालटले होते. ती अतिशय सुंदर दिसत होती. त्या बाळाने आपल्या आईला उठविले आणि म्हणाला, ए आई, उठ ना, माझ्याबरोबर चल, चल लवकर, शंकराचे दर्शन घे. बघ तरी केवढे मोठे देऊळ आहे ते. ती उठली. सभोवर सभोवती दृष्टी टाकताच तिच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. आपण तर झोपडीत होतो, आता एकदम प्रसादात.
काय नवल आहे! ती संभ्रमात पडली. तिने आपल्या मुलाकडे पाहिले. त्याच्या निरागस डोळ्यात विलक्षण तेज होते. तो तिला शंकराच्या दर्शनासाठी चल म्हणत होता. तिने ओळखले, ही सर्व देवाची कृपा आहे. शिवकृपेने तिचे जन्माचे दारिद्र्य फिटले होते. याला कारण आपला मुलगा. तिने त्याला हृदयाशी धरले. मग त्याला घेऊन बाहेर आली. आपले राजप्रसादासारखे भव्य दिव्य घर आणि शेजारी रत्नखचित शिवालय. आश्चर्य आणि आनंद असे संमिश्र भाव तिच्या चेहऱ्यावर उमटले. ती तत्काळ शिवालयात प्रवेशली. तेथे तिलाही शिवदर्शन झाले. अनंतकाळ तपश्चर्या करणाऱ्यांना ज्याचे दर्शन दुर्लभ, तो एका बालकाच्या भोळ्या भावावर लुब्ध होऊन त्याच्या मातेला दर्शन देऊन अंतर्धान पावला. ती धन्य झाली. आपल्या मुलाचे किती कौतुक करू आणि किती नाही असे तिला झाले होते. तिने त्याचे मुख कुरवाळले. त्याच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवू लागली. तिला राहावेच ना. राजमहालात जाऊन तिने चंद्रसेनाला सर्व वृत्तांत सांगितला. आपल्या इष्टदेव दैवताची महाकालेश्वराची ती अद्भुत करणी पाहण्यासाठी तो त्वरेने तेथे आला. रत्नखचित शिवालय पाहून त्यालाही मोठे आश्चर्य वाटले. गोपबाळा, धन्य आहे तुझी शिवभक्ती, असे म्हणून त्याने त्या मुलाचे पायच धरले. ही वार्ता अवघ्या अवंतीमध्ये वाऱ्यासारखी पसरली. तो चमत्कार पाहण्यासाठी लोकांच्या झुंडी लोटल्या. प्रत्येक जण त्या बाळाचे कौतुक करीत होता. बाहेर वेढा घालून बसलेल्या शत्रुपक्षातही ही बातमी पसरली. मग काय विचारता, त्यांनाही चैन पडेना. आपला येण्याचा उद्देश, आपला द्वेष या सर्व गोष्टी बाजूला सारून त्या सर्व राजांनी चंद्रसेनाकडे निरोप पाठविला. हे नृपश्रेष्ठा, तू धन्य आहेस. धन्य आहेत तुझे सर्व प्रजाजन. तुमची शिवभक्ती खूप थोर आहे. ज्याच्यावर भगवान शंकर प्रसन्न आहेत त्या तुझ्याशी वैरभावना धरण्यात आमचे अहितच आहे. आम्ही आमच्या दुर्वासना बाजूला ठेवून तुझ्या भेटीची इच्छा करीत आहेत. आम्हाला त्या भक्तश्रेष्ठ बालकाचे दर्शन घ्यायचे आहे. शिवमहाप्रभूंचे अगाध लीला कर्तृत्व प्रत्यक्ष पाहायचे आहे. तो निरोप कळताच चंद्रसेनाने युद्धाला विराम दिला. प्रधानासमवेत नगराबाहेर येऊन सर्व राजांना प्रेमाने भेटला. त्यांना मिरवणुकीने सन्मानपूर्वक नगरात घेऊन आला. अवंती म्हणजेच उज्जैनी. सात श्रेष्ठ नगरांमध्ये तिची गणना होते. त्या नगरीची अद्भुत रचना पाहून सर्वांना मोठे नवल वाटत होते. त्या सर्व राजांनी शिवमंदिरापुढे लोटांगण घातले. त्याची अद्भुत कथा ऐकून त्यांनी आश्चर्य व्यक्त केले. गाभाऱ्यात जाऊन शिवलिंगाचे दर्शन घेतले. त्या लहानग्या गोपबाळाला वंदन केले व म्हणाले, शंकर प्रसन्न झाल्यावर काहीही घडू शकते.
गवताच्या झोपडीचे सुवर्ण सदन झालेले आम्ही प्रत्यक्षात पाहत आहोत. शत्रू असूनही आम्ही मित्र होऊन चंद्रसेनाशी सख्य केले. अधिक आणखी काय सांगावे? शिवकृपेने सर्व प्रकारच्या सिद्धी घरी दासी होऊन राहतील व न मागता इच्छित मनोकामना पुर पुरवतील. अंगणातले वृक्ष कल्पतरू होतील. मुका विद्वान पंडित होईल. पांगळा वाऱ्याच्या वेगाने धावेल. जन्मांधास दृष्टी मिळून तो रत्नपारखी होईल. मुका उत्तम वक्ता होईल. रंकाचा राव होऊन तो सार्वभौम सत्ताधीश होईल. चिंतामणीसारखे अनमोल रत्न सहज व्यक्ती हाती येईल. त्रिभुवनात कीर्ती होईल. सर्व राजे वंदन करतील. खणावे तेथे गुप्त खजिने सापडतील. फारसा अभ्यास नसला तरी वेदांचा अर्थ कळेल. सर्व प्रकारची कौशल्ये प्राप्त होतील. हे गोपबाळा, तो उमा रमण तुझ्यावर प्रसन्न झाला. त्याने तुला दर्शन दिले. तू खूप धन्य आहेस. तुझ्यासारखे प्रजाजन लाभणे हेही मोठे सद्भाग्यच. गो ब्राह्मणांचा प्रतिपाळ करणारा नृपराज चंद्रसेनही तू धन्य आहेस. अशा प्रकारे तेथे मोठी यात्रा लोटली असताना आणि सर्व राजे त्या गोपबाळाचे कौतुक करीत असताना तेथे हनुमंत प्रकट झाला. वायुपुत्र अंजनी कुमार, रामचरणीचा भ्रमर, सीतेला दिलासा देणारा, लंकेचे दहन करणारा, मदनावर विजय मिळविणारा, द्रोणाचल उपटून नेणारा, लक्ष्मणाचे प्राण वाचविणारा, अर्जुनाच्या ध्वजस्तंभावर बसून त्याचे रक्षण करणारा आणि स्वपराक्रमाने चौदा भुवनी महान कीर्ती प्रस्थापित करणारा अकरावा रुद्रावतार म्हणजेच मारुती. तो तेथे प्रकट होताच उपस्थित सर्वांना अपार धन्यता वाटली. सर्व राजे त्याच्या चरणी लोटले. हनुमंताने त्या गोपबाळाला मोठ्या प्रेमाने आपल्या हृदयाशी धरले. त्याला नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश केला. त्याला न्यास, मातृका व ध्यान कसे करावे ते शिकविले. प्रदोष व सोमवार व्रत कसे करावे त्याची माहिती दिली. त्या रामदूताने गोपाबळावर गोपबाळावर कृपादृष्टी टाकली. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवला. त्याच्या प्रसादाने त्या मुलाला चौदा विद्या व चौसष्ट कला प्राप्त झाल्या. हातावरील आवळ्याप्रमाणे सर्व गोष्टींचे स्पष्ट ज्ञान झाले. त्याने त्याचे नाव श्रीकर असे ठेवले. तेव्हा सर्व राजे त्याचा जय जयकार करू लागले. देवांनीही आनंदाने मग पुष्पवृष्टी केली. हनुमंत त्या मुलाला म्हणाला, हे श्रीकरा, तुला सर्व प्रकारचे सौख्य व आनंद प्राप्त होईल. तुझ्या आठव्या पिढीत गोकुळामध्ये नंदाचा जन्म होईल. तो गोपांचा राजा असेल. भगवान विष्णू वसुदेव देवकीचा पुत्र श्रीकृष्ण म्हणून अवतार घेईल. तेव्हा हा नंद त्याचा धर्मपिता होऊन त्याचे संगोपन करेल. तो कृष्ण गोकुळात अनंत लीला करेल. कंस व शिशुपालादिकांचा वध करून पृथ्वीवरील दैत्यभार उतरवील. तो पांडवांचा सहृदय व रक्षक होईल. पांडवांकडून कौरवांचा नाश कडवून घडवून आणेल.
जपमाळेचे मणी जसे परतून येतात तशी श्रीहरीची अवतार स्थिती आहे. तो भक्तांसाठी पुन्हा पुन्हा अवतार घेतो. हनुमंताने श्रीकराला अनेक शुभाशीर्वाद दिले आणि तो अंतर्धान पावला. तेव्हा सर्व राजांनी श्रीकराच्या सद्भाग्याची प्रशंसा केली, त्याच्याबद्दल धन्योद्गार काढले. प्रत्यक्ष रामभक्त हनुमान ज्याचा सद्गुरू आहे त्याला कसली कमतरता? असो. चंद्रसेन राजाने सर्व भूपतींचा वस्त्रे आभूषणे देऊन थोर सन्मान केला. तेही आनंदाने स्वस्थानी परतले. मग श्रीकर व चंद्रसेन नित्यनियमाने प्रदोष व सोमवार व्रत करू लागले. ते दोघे शिवरात्र उत्साहाने साजरा करीत, याचकांना दानधर्म करीत, शिवलीलांचे श्रवण करीत. त्यांनी आपले आयुष्य शिवभक्तीतच व्यतीत केले. त्यांना अंती परमगती मिळाली. ते शिवपदास पोहोचले. ही होती श्रीकराची कथा. आता फलश्रुती. या अध्यायाचे पठण करणाऱ्या भक्ताला आयुष्य, आरोग्य, धनसंपदा व उत्तम संतती प्राप्त होईल. ज्याचे मन शिवार्चनात निमग्न आहे त्याला विघ्ने भिवून असतात. अर्थात शिवभक्तांना विघ्ने त्रास देत नाहीत. शिवलीला अमृत ग्रंथ हाच सूर्य. त्याच्या आशयरूपी किरणांनी सज्जनरूपी कमलिनी विकास पावतात. जीवाचे शिवाशी ऐक्य होते. दुष्ट, दुर्जन, नास्तिकरूपी घुबडे वाघुळे लपून राहतात. शिवनिंदेसारखा घोर अपराध नाही. तो अपराध करणाऱ्या निंदा निंदकांना तो वैकुंठनाथ भयंकर नरकात घालतो. शंकरालाही श्रीहरीची निंदा सहन होत नाही. त्या अभक्तांना तो कुंभीपाक नरकात टाकतो. हरिहर एकच आहेत, त्यांच्यात भेद नाही, तरीही त्यांची निंदा करतात ते पापीच होत. त्यांना यम नाना प्रकारे अनंत यातना देतो. हे श्रीधराला वर देणाऱ्या पार्वतीच्या प्रियकरा, हे ब्रह्मानंदा, हे यतिश्रेष्ठा कैलासनाथा, तुझी लीला तूच वदवून घे. स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात अमृतमय शिवलीला वर्णन केलेल्या आहेत. तो शिवलीला अमृत ग्रंथ सज्जनांनी नेहमी श्रवण करावा. त्या ग्रंथाचा हा चौथा अध्याय खूप गोड आहे. अध्याय चौथा समाप्त.